डहाणू तालुक्यातील सुखडांबा गावात जलजीवन मिशन अंतर्गत बांधलेल्या पाण्याच्या टाकीच्या निकृष्ट बांधकामाने दोन निरागस विद्यार्थिनींचा बळी घेतला आहे. डहाणूमधील पूर्वेकडील दुर्गम आदिवासी भागातील सुखडांबा गावातील शाळा सुटल्यानंतर दोन मुली पाण्याच्या टाकीवर गेल्या होत्या. मात्र अचानक कठड्याचा स्लॅब कोसळून त्या खाली पडल्या. या दुर्घटनेत अकरा वर्षाची हर्षदा पागी आणि बारा वर्षांची संजना राव या दोन्ही विद्यार्थिनींचा दुर्दैवी मृत्यू झाला असून रीना फरारा ही गंभीर जखमी आहे. डहाणूमधील जलजीवन मिशन काम अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाचे व अर्धवट आहे. मात्र या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली असून ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. स्थानिक नागरिकांनी दोषी ठेकेदारावर व पाणी पुरवठा विभाग पालघर अभियंता यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
ही घटना शक्यतो म्हणजे तीन चारच्या सुमारास घटना घडली. तेव्हा आम्ही घरी होतो, पण जेव्हा तिथल्या म्हणजे घटनास्थळी जे घरं होती तिथली माणसे तिथे गेली आणि त्यांनी आम्हाला फोन केला की अशी अशी घटना झाली. तर आम्ही गाडी घेऊन तिथं आमच्या घरापासून म्हणजे एक किलोमीटर लांब आहे, पण तिथं आम्ही गेलो आणि नंतर आम्ही गाडीचा म्हणजे गाडी फोन गाडीवाल्यांना फोन केला आणि त्यांना बोलवलं आणि साईवनला दवाखान्यात दाखल केलं आणि तिथं आल्यानंतर म्हणजे मृत्यू घोषित केला द दोघी मुलींना. आम्हाला तिथेच कळलं होतं जास्त झालेलं आहे, पण एक आमची आता मागणी एवढीच आहे की जे बांधकाम के- केलं आहे त्याच्यावर कारवाई व्हावी आणि म्हणजे असं व्हावं नको ह्या पुढे, एवढंच आहे.
काय मागणी आहे तुमची आता?